नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मुरंबा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता माही आणि नैना दोघीही जणी पार्वती निवास जवळ आलेले असतात. तेव्हा माही तिला सांगत असते नको जाऊ, परंतु आता लगेचच नैना म्हणते पण तू कशाला हट्ट करते आहे, आणि माही काय ऐकत नाही. ती म्हणते तू इथे आणि मी आतमध्ये जाते, परंतु आता नैना तिला सांगू लागते की डोक्यावर ओढणी घेऊन जा. तर इकडे माही तिला सांगते याला फॅशन म्हणत नाही, हे बघ असं घालता आणि त्याला फॅशन म्हणतात. तर आता नैना तिच्या डोक्यावरची ओढणी पुन्हा खाली घेते आणि पूर्ण चेहरा झाकते आणि म्हणते तुझी फॅशन आता तोंडावर घे, पण तुला कोणी बघायला नाही पाहिजे. इकडे आता माही पुन्हा खिडकीमधनं आतमध्ये जाते आणि त्यानंतर नैना बाहेरच उभी राहून तिची वाट बघत असते. नैना खूपच घाबरलेली असते, परंतु माही मात्र टेन्शन घेत नाही आणि हळूहळू आता आजींच्या रूमच्या दिशेने ती जाऊ लागते. कोणी आपल्याला बघत नाहीये ना या गोष्टीची काळजी पण ती घेते, परंतु बाहेर उभी असलेल्या नैनाला मात्र माहीची फारच काळजी वाटू लागते. इकडे माही मात्र आता आजीच्या रूममध्ये पोहोचते आणि तिला तिची बॅग सापडते, तर ती लगेचच आपला बॅगमधनं फोन काढते आणि नैनाला फोन करून सांगते की मला बॅग सापडली आहे. तर मग नैना म्हणते मग आता फोनवर काय बोलत बसली आहे तू, पटकन बाहेर ये. तर तेव्हा माही म्हणते अगं तू काळजी करू नको, इथे कोणीच नाहीये. तरी पण नैना म्हणते रिस्क घेऊ नको, तू पटकन बाहेर ये, उगाच कोणी बघायला नको. तेव्हा आता माही फोन ठेवते, परंतु बाहेर जाण्याच्या आधी पुन्हा आता ती आजीच्या बॉटल चोरण्यासाठी तिथे जाते आणि ड्रॉवरमधनं आजीच्या काही दारूच्या बॉटल घेते आणि आपल्या बॅगमध्ये टाकते. इतक्यात मात्र ती दरवाजाजवळ जाणारच तर लगेचच कोणीतरी दरवाजा ओढून घेतल्याचं तिला जाणवतं आणि बाहेरनं दरवाजा बंद कोणीतरी केला आहे हे तिच्या लक्षात येतं. ती खोलण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु बाहेरनं बंद आहे, त्यामुळे ती आता पुन्हा नैनाला फोन करून सांगण्याचा प्रयत्न करत असते. दुसरीकडे मात्र आता टेरेसवर बसलेली आजी विचारत असते. इतक्यात तिथे अक्षय येतो आणि आजी तुला बरं वाटत नाही का, मी तुझं डोकं वगैरे दाबून देतो असं म्हणू लागतो. तर आजी म्हणते नाही रे, तुला बघितल्यावरच मला बरं वाटतं, ये आता बस इथे, मला बोलायचं आहे काही तुझ्याशी. तेव्हा अक्षय म्हणतो हो बोल ना, पण काय झालं आहे तुला, अजून बरं वाटत नाहीये का? तेव्हा मात्र ती म्हणू लागते मला खरंच माझ्या रूममध्येच खूप भीती वाटते रे, मला जाऊशीच वाटत नाही. तेव्हा तो म्हणतो आजी तू कशाला घाबरते, आम्ही सगळेजण आहोत ना इथे, आणि तू अजिबात घाबरू नको, आम्ही तुला काही होऊ देणार नाही. तेव्हा मात्र आता आजी घाबरूनच म्हणते पण मला रमाची भीती वाटते. आणि हे ऐकून अक्षयला आश्चर्य वाटतं. तेव्हा ती म्हणते खरंच मला असं वाटतं तिचा आत्मा वगैरे फिरतो आहे आणि खरंच मी बघितलंय रे तिला. तेव्हा अक्षय म्हणतो हे बघ असं काही नाहीये, तू घरात असताना तिच्याशी जशी वागली आहे ना त्यामुळे तुझ्या मनामध्ये गिल्ट बसलेला आहे आणि तुला असं वाटतं आहे.
की रमा तुला दिसते आहे. परंतु आता आजी काही ऐकायला तयार नसते आणि इकडे अक्षय पण तिला पुन्हा पुन्हा त्याच विषयावर समजावतो. आता मात्र दोघेही जण पुन्हा शांत होतात आणि आता अक्षय म्हणतो, ठीक आहे, तू काळजी करू नको, आता तुझ्या रूममध्ये कोणीच येणार नाही, मी बाहेरनं कडी लावून आलेलो आहे. पण आता एक काम कर, आता रूममध्ये जाऊन तू निवांत आराम कर, मी येतो तुझ्याबरोबर तुला रूमपर्यंत पोचवायला. तेव्हा आजी त्याला पुन्हा सांगते, पण खरंच मला भीती वाटते रे. तरी अक्षय म्हणतो, आजी तू काळजी करू नको, मी आहे ना. आणि असं म्हणून तो आता आजीला रूमच्या दिशेने घेऊन जात असतो. दुसरीकडे मात्र आता माहीला टेन्शन आलेलं असतं की इथून बाहेर कसं पडायचं, कारण की आता रूमला तर बाहेरनं लॉक लावलेलं असतं. इकडे माही नैनाला फोन करून सांगते, तेव्हा नैनाला अजूनच टेन्शन येतं आणि ती खूपच ओरडते. तेव्हा ती म्हणते, थांब जरा, आता मला विचार करू दे. त्यानंतर मात्र ती तिला सांगते, एक काम कर, तात्पुरतं तू तिथं कुठंतरी लपून बस, नंतर आपण विचार करू. आणि त्यावर आता लगेचच माही म्हणते, कसं करणार पण असं? आणि दोघींचे वाद पुन्हा सुरू होतात. पण आता माहीचा नाईलाज असतो, कारण तिला रूममध्ये कोणीतरी येण्याचा अंदाज येतो, त्यामुळे ती पटकन पडद्याच्या मागे जाऊन लपते. आणि इकडे मात्र आता अक्षय आजीला रूमच्या दिशेने घेऊनच येत असतो. दुसरीकडे नयनालाही टेन्शन आलेलं असतं आणि आता माहीलाही काही सुचत नसतं. त्यानंतर मात्र आता रूममध्ये अक्षय आणि आजी दोघेही जण येतात, तेव्हा मात्र माही पडद्याच्या मागे लपते आणि आता अक्षय मात्र आजीला सांगतो, आजी तू निवांत बेडवर झोप, आम्ही सगळेजण घरात आहोत ना, तू अजिबात काळजी करू नको. आणि पडद्यामागे लपलेली माही हे सगळं ऐकत असते. अक्षय म्हणत असतो, हे बघ मी खिडकी पण खोलतो म्हणजे तुला छान वारा येईल. तेव्हा आजी सांगू लागते, अरे नको रे, मला उगाचच थंडी वाजते, नको खोलू. परंतु आजीच्या मनात रमाची भीती असते म्हणून ती नकार देत असते. तेव्हा अक्षय म्हणतो, बरं ठीक आहे, आता मी लाईटही बंद करतो आणि तू निवांत झोप. तेव्हा अक्षय निघून जातो आणि आजीसुद्धा झोपी जाते. पण अचानक बाहेर निघताना माहीच्या हातून एक वस्तू खाली पडते, त्यामुळे आता आजीला जाग येते आणि आजी खूप घाबरते, कारण की माहीने टॉर्च चालू केलेला असतो आणि तिला दिसत नाही. त्यामुळे तिने मोबाईलचा टॉर्च चालू केल्यामुळे तो टॉर्चची लाईट पूर्णपणे तिच्या चेहऱ्यावर असते आणि त्यामुळे आजी प्रचंड घाबरते आणि आजी आता तिला रमा समजून तिची माफी मागू लागते. तेव्हा आता लगेचच माही म्हणते, मी काय देव वगैरे आहे का, जे येतं ते माझ्यासमोर हात जोडत आहे. अरे मी देव नाहीये, तुम्हाला समजत का नाही? तर तेव्हा आता तिच्या लक्षात येतं की तिला ही पण रमा समजते आहे, म्हणून ती म्हणते, हो ठीक आहे, मी रमा आहे, हे बघ माझ्याकडे. आणि आता असं बघून लगेचच आजी खूपच घाबरते आणि पुन्हा बेशुद्ध पडते. आणि इकडे मात्र माही आता टेन्शनमध्ये येते, त्यामुळे तिथे असलेलं पाणी आता ती आजीच्या चेहऱ्यावर टाकते आणि त्यानंतर आजीला इकडे शुद्ध आणण्याचा ती प्रयत्न करत असते. दुसरीकडे मात्र नैना बाहेर काळजीतच असते आणि आता आजीला शुद्ध आल्यावर मात्र आता सगळेजण तिथं आलेले असतात. सीमा आणि नैना तिथे आलेले असतात आणि आता आजीसमोर माही हा जो काही प्रकार आहे हो आजीसमोर उघडा झालेला असतो. त्यामुळे आता आजी विचारते की म्हणजे तू सुरुवातीपासून हे सगळं केलं आहे?
पण तुला खरंच असं वाटत नाही ही आपली रमा नाहीये म्हणून? तर सीमा म्हणते, खरंच ही आपली रमा नाहीये, मला माफ करा, मी तुमच्यापासून हे लपवलं, पण माझा नाईलाज होता. आणि आता आजीला विश्वासच बसत नाही. त्यानंतर आजी म्हणते, म्हणजे त्यानंतर तू हिला नैनाच्या घरी लपवलं. आणि तेव्हा मात्र लगेचच आजी म्हणते, पण मी शशिकांतला सांगणारच आहे. तर सीमा म्हणते, नका सांगू त्यांना. तर तेव्हा आजी म्हणते, का? तर ती म्हणते, त्यांनाही माहीत आहे. आणि असं म्हटल्यावर माहीला जोरजोरात हसू येतं. तर तेव्हा नैना तिला मारते आणि गप्प बसायला सांगते. तर तेव्हा आजीला आश्चर्य वाटतं, त्याला सुद्धा माहिती आहे. तर सीमाला सुद्धा राग येतो माहीचा आणि गप्प बस म्हणून तिला सांगत असते. दुसरीकडे ती म्हणते, हो त्यांनाही माहिती आहे आणि ते सुद्धा आमची मदत करत आहे. आणि हे ऐकून आजीला फार आश्चर्य वाटतं. त्यानंतर आता आजीला पुन्हा टेन्शन येतं की खरंच ही जरासुद्धा रमासारखी वागत नाही, मग तू कसं काही हिला अक्षय समोर आणणार आहे? परंतु आता सीमा म्हणते, जर आपण त्याच्यासमोर आणलं ना तर थोडासा तो शांत होईल, त्यामुळे मला असं वाटतं आहे. इतक्यात मात्र आता नैना तिच्या बॅगला हात लावते आणि ती बॅग खोलू नको असं म्हणते, कारण नैनाला आता तिच्या बॅगमध्ये पुन्हा आजीच्या बॉटल सापडतात. आणि आता नैना तिला ओरडते. तेव्हा माही म्हणते, हे बघ मी तुला कुल आजी म्हणते ना, तर तू कूल आहे ना, तर मग चांगली कंपनीची दारू पीत जा ना, इतकी का चीप दारू पिते तू? आणि असं म्हणून ती आजीच्या खांद्यावर वगैरे हात ठेवते आणि हे बघून सीमालाही टेन्शन येतं. त्यानंतर आता आजी म्हणू लागते, खरंच ही रमासारखी वागू शकेल का? तर आता पुन्हा लगेचच सीमा तिला ओरडते, त्यामुळे ती उभी राहून आजीच्या पाया वगैरे पडू लागते. आणि हे बघून आजीला फारच विचित्र वाटतं. अगं आमची रमा म्हणजे एकमेव होती आणि तू म्हणजे फारच वेगळी आहे बाई, दोघींचं कसं शक्य आहे? आणि आता सीमा पुन्हा म्हणते, आजी काळजी करू नका आई तुम्ही, पण होईल सगळं काही नीट. दुसरीकडे मात्र आता अभि बाईक पुसत असतो आणि बाईक बघून आता पुन्हा माहीला त्या बाईकवर बसण्याची इच्छा होते म्हणून ती पळतच जाते. आणि तेव्हा अभिचं लक्ष अचानक वरती जातं की कोण बाईकवर बसत आहे. तर तेव्हा मात्र तो माहीला बघताच रमा म्हणून जोरात ओरडतो आणि आता पुन्हा एकदा माही नव्या संकटात सापडते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता माहीची आई मात्र तिला शोधत घरी आलेली असते. दुसरीकडे अक्षय मात्र त्या ठिकाणी पोहोचलेला असतो. तुमच्याकडे काय पुरावा आहे असं विचारतो. तेव्हा तिथल्या आजी रमाचं मंगळसूत्र दाखवता आणि हे माझ्या बायकोचं मंगळसूत्र आहे म्हणून अक्षय रडू लागतो. दुसरीकडे मात्र आता इकडे माहीची आई आलेली असते आणि त्यामुळे तुम्ही कोण आहात असं विचारल्यावर ती म्हणते, तुम्ही माझ्या मुलीला किडनॅप केलेलं आहे ना. आणि असं म्हणून माहीचा फोटो दाखवते. तेव्हा आता सीमा खूपच घाबरते. इकडे मात्र माही रमाच्या वेशातनं रूम बाहेर येते आणि कोण आला आहे आई असं विचारताच आता सीमा आणि देविकाला मात्र खूपच आश्चर्य वाटतं आणि देविकाला माहीचा हा अवतार बघून फारच विचित्र वाटत असतं. येणाऱ्या 26 जानेवारीच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र माही रमा बनायला नकार देत असते. तेव्हा मात्र सीमा तिला त्याच ठिकाणी घेऊन जाते.
ज्या ठिकाणी रमाचा अपघात झालेला असतो. त्यामुळे आता माहीच्या लक्षात येतं की रमाचा अपघात तिच्यामुळेच झालेला आहे आणि तिला तिच्या चुकीची जाणीव होते आणि ती रमा बनायला तयार होते. दुसरीकडे मात्र आता खरी रमा तिला शुद्ध येते आणि रमा मात्र जोरातच अक्षय म्हणून ओरडते. इकडे मात्र आता खऱ्या रमाला शुद्ध आलेली असते आणि दुसरीकडे माही रमा बनून मुकादमांच्या घरी आलेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.